नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Swapnil Gharte, Bombay super hybrid seeds प्रतिनिधी, नाशिक. आज मी कांद्याच्या चाळीवरती आलेलो आहे. शेतकरी बंधूंनी बॉम्बे सुपर हायब्रिड सीड्सचा कांदा फुरसुंगी एक्सपोर्ट ह्या वाणाची लागवड केलेली होती. तर ह्या वाणाबद्दल त्यांना काय अनुभव आला आणि हे वाण त्यांना कसं वाटलं हे त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार दादा, आपलं नाव, गाव, पत्ता सांगा.
नमस्कार. विजय शंकुशारे, मुक्काम पोस्ट रानवड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9922360197.
बरं दादा, तुम्ही बॉम्बे सुपर हायब्रिड सीड्सचा फुरसुंगी एक्सपोर्ट या वाणाची लागवड केलेली होती.
हो.
या वाणाबद्दल काय अनुभव जाणवला तुम्हाला?
नाही, 100% एकच नंबर वाण आहे, काहीच अडचण नाही.
जर्मिनेशन कसं झालं होतं तुम्हाला?
95%.
95% जर्मिनेशन होतं.
हो.
बरं, आणि कांद्याला काही अडचणी आल्या का तुम्हाला कांदा करताना?
आज असं म्हणा का आम्ही 5 ते 6 वर्षापासून लागण करतो, आत्तापर्यंत नाही अडचण आली.
बरं, नाही आली.
नाही.
बरं, तुम्ही आता हा कांदा तुम्ही मला सांगितल्याप्रमाणे 25 मार्चच्या आसपास हा काढलेला आहे.
हो.
तर 25 मार्च आजची तारीख आहे तुमची 13 नोव्हेंबर.
नोव्हेंबर.
13 नोव्हेंबरपर्यंत कांदा टिकू नये, काहीच अडचण आली नाही.
हो, काहीच अडचण नाही. नाही.
म्हणजे टिकवण क्षमता याची चांगली, एकच नंबर.
एकच नंबर आहे, काहीच अडचण नाही.
बाकीच्या शेतकऱ्यांना या कांद्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
आपलं तर मतच आहे प्रत्येक शेतकऱ्याला सांगायचं का एकदा तरी तुम्ही ट्राय करून बघा.
एकदा तुम्ही ट्राय करा.
हा, 99% तर चांगलं आहे.
शेतकरी बंधूंनो, आज 8 महिने झालेले आहेत कांदा काढून, तरी आज कांदा जसा तसा टिकू नये. तर तुम्ही एक वेळा ह्या कांद्याची लागवड करून नक्कीच बघावी. धन्यवाद.